पहिलं प्री वेडिंग, मग वेडिंग, मग काय तर Vantara आणि आता दुप्पट किमतीत विकत घेतलेल्या कोंबड्या. Mukesh अंबानींचा धाकटा मुलगा Anant Ambani गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने चर्चांच्या केंद्रस्थानी आहे. अशातच Anant Ambani पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत, ज्याचं कारण आहे त्यांची रात्रीची पदयात्रा आणि या यात्रेदरम्यान दुप्पट किमतीत विकत घेतलेल्या कोंबड्या. त्यामुळे Anant Ambani Padayatra का करत आहेत आणि शाकाहारी Anant अंबानींनी कोंबड्या का विकत घेतल्या ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. नेहमीच चर्चेत असणारे देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती Mukesh Ambani यांचा मुलगा Anant Ambani सध्या त्यांच्या पदयात्रेमुळे परत एकदा चर्चेत आले आहेत. Anant Ambani Jamnagar ते Dwarka ही एकशे चाळीस किलोमीटरची पदयात्रा करत आहेत, ज्याचे अनेक व्हिडिओज व्हायरल होत असून सध्या त्यांची ही पदयात्रा सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनली आहे. अशातच या पदयात्रेदरम्यान Anant अंबानींनी एक दोन नाही तर दोनशे पन्नास कोंबड्या विकत घेतल्या आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. पण Anant Ambani ही पदयात्रा का करत आहेत आणि त्यांनी कोंबड्या का विकत घेतल्या असा प्रश्न अनेकांना पडला आहे, ज्याची उत्तरे आपण पाहूयात. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे Anant Ambani ही पदयात्रा का करत आहेत, तर त्याचं कारण आहे द्वारकाधीशांवरची श्रद्धा आणि वाढदिवसाचं औचित्य. Anant Ambani यांचं पूर्ण कुटुंब भगवान द्वारकाधीशांचे निस्सीम भक्त आहे. या कुटुंबातील सर्वच सदस्य त्यांच्या आयुष्यात कोणतीही मोठी घटना घडल्यास, एखादं काम पूर्ण झाल्यास किंवा शुभ काम करण्यापूर्वी द्वारकाधीशांच्या दर्शनाला जातात. या महिन्यात Anant Ambani यांचा तिसावा वाढदिवस आहे, त्यामुळे वाढदिवसानिमित्त Anant Ambani द्वारकाधीशांच्या दर्शनासाठी निघाले आहेत. Anant Ambani यांनी अठ्ठावीस मार्च रोजी Jamnagar मधील मोती खावडी येथील त्यांच्या घरापासून या पदयात्रेला सुरुवात केली असून Jamnagar ते Dwarka ही एकशे चाळीस किलोमीटरची पदयात्रा करत ते दहा एप्रिल रोजी Dwarka येथे आपला तिसावा वाढदिवस साजरा करणार आहेत. दिवसा पदयात्रा काढली तर वाहतुकीस अडथळा निर्माण होईल, तसेच सध्या उन्हाळ्याचे दिवस असून दिवसा इतकं चालणं सोपं नाही, यामुळे Anant Ambani यांनी रात्री प्रवास करण्याचा निर्णय घेतला आहे. या पदयात्रेत ते प्रत्येक रात्री दहा ते बारा किलोमीटर पायी चालत आहेत, तसेच वाटेत येणाऱ्या मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेत आहेत. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी मी भगवान द्वारकाधीशांचे नेहमी स्मरण करतो. तरुणांना माझा संदेश आहे की त्यांनी देवावर श्रद्धा ठेवावी, कारण जिथे देव आहे तिथे काळजी करण्याचे कारण नाही, असा संदेश देखील Anant Ambani यांनी तरुणांना दिला आहे.
हीच पदयात्रा करत असताना Anant Ambani ंनी एका ट्रकमध्ये दोनशे पन्नास कोंबड्या कत्तलखान्यात नेण्यात येत असल्याचं पाहिलं आणि त्यांनी तात्काळ तो ट्रक थांबवून चालकाशी बोलून दुप्पट किमतीत कोंबड्या खरेदी केल्या. यानंतर एक कोंबडी हातात घेऊन पुढे जाताना Anant Ambani यांनी जय द्वारकाधीश असा नारा दिला. तसेच आता आम्ही त्यांना पाळू असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. वन्यजीव प्राण्यांसाठी Anant Ambani ंनी उभारलेल्या Vantaraची चर्चा नेहमीच होत असते. अनेक जण याचे कौतुकही करतात. तर Vantaraच्या माध्यमातून दोन हजारहून अधिक प्रजातीच्या एक पूर्णांक पाच लाखांहून अधिक प्राण्यांची सुटका करण्यात आली आहे. त्यांनी वन्यजीवांसाठी केलेल्या याच कामाची दखल घेत केंद्र सरकारने Anant Ambani ंना नुकतेच प्राणी मित्र राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवले आहे. अशातच पदयात्रेदरम्यान त्यांनी कोंबड्यांचा जीव वाचवल्याने पुन्हा एकदा त्यांचे प्राणीप्रेम पाहायला मिळालं आहे. तर तुम्ही Anant Ambaniंच्या पदयात्रेचे व्हायरल व्हिडिओ पाहिलेत का? Anant Ambaniंच्या या प्राणीप्रेमाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.